श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण बऱ्याचशा अशा अनेक वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवत असतो आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या गो महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गॅसजवळ किंवा चुलीजवळ माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा साक्षात निवास करत असते आणि आणि म्हणूनच आपण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या चुलीजवळ किंवा गॅसजवळ जर ठेवल्या तर त्या चुकूनही ठेवू नका, नाहीतर आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. जर आपण या काही गोष्टी गॅस जवळ किंवा चुलीच्या शेजारी आसपास जवळ ठेवल्या तर आर्थिक हानी जी आहे तर ती देखील होऊ शकते, परंतु सोबतच कुटुंबामध्ये देखील मतभेद जे आहे तर ते वाढून भांडण होतात आणि ही भांडण इतकी मोठ्या प्रमाणात होत असतात की आपलं घर जे आहे तर ते फुटू लागतं, म्हणजेच काय तर विभक्त होऊ लागतं. आणि जर आपण या गोष्टी ज्या आहेत तर या न कळत ठेवल्या गेल्या असतील तरी व अन्नपूर्णा माता जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होते आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पैसा हा येत नाही किंवा आलेला पैसा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. सतत घरामध्ये आजारपण येतं, गरिबी येते, दारिद्र्य येतं, आयुष्यामध्ये फक्त अडचणी अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण आपल्याला चुकूनही किचन ओट्यावर काही वस्तू ज्या आहे तर त्या ठेवायच्या नाही. आता कोणत्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या नाही आहे तर या सांगणार आहे. या तुम्हाला गॅसजवळ चुकून सुद्धा ठेवायच्या नाही, तर अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या घरातील गॅस जवळ माता अन्नपूर्णा निवास करत असते. ज्या घरात माता अन्नपूर्णा देवी आनंदित असते त्या घराची भरभराट होते हे नक्कीच आहे. सोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला लाभत असतो. तुमच्या घरात कधीही पैशाचा तुटवडा, उणीव, चणचण ही देखील पडत नाही आणि म्हणूनच माता अन्नपूर्णा हिला नेहमी आनंद ठेवा. त्याचबरोबर घरातील महिला सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट आपल्या स्वयंपाकघरात जाऊन किंवा चुलीला किंवा गॅसला हात लावू नका. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करूनच तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये प्रवेश हा करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या गॅसच्या शेजारी तुम्ही मीठ मीठ त्याचबरोबर मोहरी, तूप अशा गोष्टी ठेवल्या तर त्या अशाने तुमच्या घरात नेहमी पैसे येत राहील, कारण या तीनही गोष्टी ज्या आहेत तर त्या शुक्र ग्रहाशी निगडीत आहे आणि यामुळे तुमच्यावर धनलाभ जो आहे तर तो नक्कीच होऊ शकतो. शुक्र ग्रह हा धनराशीचा ग्रह आहे, म्हणूनच जर तो आपल्यावर खुश असेल तर आपल्यावरती माता लक्ष्मीची अखंड कृपा झालीच म्हणून समजा. सोबतच आपल्या गॅस अथवा चु चुलीजवळ आपल्याला कधीही पाण्याचं भांड, पाण्याचा हंडा, त्याचबरोबर पाण्याने भरलेली एक एखादी वस्तू म्हणजे आता तुम्ही जे ठेवू शकत असाल ती आपल्याला चुकूनही या गॅस जवळ ठेवायची नाही, कारण जिथे पाणी, आग हे एकत्र येते तिथे नेहमी पैशांचा नाश होतो, सोबतच पैसा व्यर्थ वाया जातो आणि यामुळे आपल्या अंगावरती कर्ज जे आहे तर ते वाढीस लागू लागतं. अशा अनेक आर्थिक आपत्ती आपल्यावरती यायला सुरुवात होते आणि म्हणूनच कधीही आपल्या घरातील गॅस किंवा चुलीच्या आजूबाजूला कधीही पाण्याचा हंडा, मटका जो आहे तर तो ठेवू नका. तसेच तुमच्या स्वयंपाकघरातील गॅस व चुलीच्या बाजूला कधीही तेल ठेवू नका. हे पैसा घटवते. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर नेहमी ते वाढत जाईल, कर्ज हे कमी होणार नाही, पैसा घरात हा राहणार नाही. आलेला पैसा हा जो आहे तर तो या ना त्या कारणाने खर्च होईल, त्याला फाटे फुटून घराच्या बाहेर निघून जाईल आणि सोबतच तुमच्या घरात नेहमी अशांती जी आहे तर ती पसरत राहील. घरात सतत वादविवाद, भांडण, तंटे, कलह, मतभेद, तांडव यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घरामध्ये व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर घरात सारखे कोणी ना कोणी आजारी सुद्धा पड पडेल आणि यामध्ये आपला वायफळ खर्च जो आहे तर तो सुद्धा होईल. यामुळे आपल्याला चुकूनही गॅस जवळ, चुलीच्या जवळ तेलाची किटली, तेलाची बॉटल किंवा तेलाचं जे गटलं असतं तर ते चुकूनही ठेवायचं नाही. सोबतच सगळ्या क्षेत्रात तुम्हाला कधीच यश प्राप्ती सुद्धा होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही उरलेलं रात्रीचं अन्न जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला चुलीजवळ अथवा गॅसजवळ ठेवायचं नाही. असं केल्याने माता अन्नपूर्णा देवी आपल्यावरती क्रोधित होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, धन धान्य संपत्ती ही आपल्याला कमी पडत असते. त्याचबरोबर तुम्हाला संसाराचं जे सुख आहे तर ते सुद्धा लाभत नाही आणि म्हणूनच तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास राहावा, घरात सगळ्या गोष्टी चांगल्या घडाव्या, चांगल्या राहाव्या, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहावं यासाठी तुम्हाला मी ज्या तीन वस्तू सांगितल्या आहे तर त्या चुकूनही तुम्हाला गॅस जवळ किंवा तुमच्या घरात चूल असेल तर त्या शेजारी तुम्हाला ठेवायच्या नाही. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही हे नियम पाळले तर साक्षात माता लक्ष्मी तुमच्या वरती प्रसन्न होईल. माता अन्नपूर्णेचा सुद्धा सदैव अखंड आशीर्वाद राहील आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची, संपत्तीची, ऐश्वर्य, पैसा जो आहे तर तो कधीही कमी पडणार नाही. आपल्या कुटुंबामध्ये नेहमी एकोपा कायम टिकून राहील. त्याचबरोबर घरातल्या सर्व अडचणी, अडथळे देखील दूर होतील. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या काही वस्तू आहेत तर त्या आवर्जून आपल्या घरामध्ये फॉलो करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.